chaani ताई,
दिन्या, तुला एवढी धाप का लागली? धावत आलास मरे?
ताई, मी तुला सांगायला आलो होतो की त्या दिवशी तू आमच्याकडे आली होतीस ना, त्यावेळी धाकट्या मामाने मला विचारलं chaaniची तुझी ओळख आहे का? मी नाही म्हणून सांगितलं. मी खोटं बोललो ताई, मला माफ कर.
छारे, त्यात माफी कसली? तू खोटा बोलला नसतास तर तुझ्या मामाने मारल्या नसती तुला. असल्या माणसाकडे खोटा बोलायला काय एक हरकत नाही. एक देवाजवळ मात्र खोटा बोलूच नव्हे.
ताई, हे ओळख कसलं तुझ्या पाठीवर आणि हातावर?
हा, तू धावत आलास ना, तुला तहान लागली असेल. बस, मी या तुला प्यायला दूध देते. ताजा असा मगाशीच मी काढलाय.
कोणी का मारलं तुला? दुखतंय म्हणून तू चोळी नाही घातलीस ना? खरं सांग.
<laughs> दुखतात, लई दुखतात. पण बैल ढोराच्या पाठी पोटावर चापकाचे किती फटकारे बसतात, पण ती आपली दुःख कोणाला सांगतात कधी? तू दूध घे बघूया अगोदर.
ताई, मला अगोदर हे सांग, तुला कोणी मारलं आणि का मारलं?
तुला कशाला वया, तू दूध घे बघूया. आपल्या बहिणीचं ऐकायचं नाही?
मी मुळीच घेणार नाही दूध. मला अगोदर कळलं पाहिजे तुला कोणी मारलं.
अरे माझा पाय घसरून पडले मी.
खोटं बोलतेस तू. घसरून पडल्याने असं वळ नाही उठत अंगावर. ताई, तू गप्प का? मला सांगितलं नाही तर मी निघून जाईन.
जा बापडो, नाहीतरी काय तू कायमचा राहणार आहेस इथं? दिन्या, इतकं कसं रे तू हट्टी?
ताई, मला हे कळलंच पाहिजे तुला कोणी मारलं ते.
ऐक तर, अप्पा सावकाराने मारल्यान मला.
काय? अप्पा ना?
हाय, आधी तुझं धाकलो मामा आप्पाकडे गेलेलो,
माझ्या धाकट्या मामानं तुला मारायला लावलं.
हाय, तुझं धाकलं मामा आणि येसोबट दोघे आप्पाकडे गेलेले. त्यांनी माझ्याबद्दल काय माय सांगा त्याला भडकवल्यानी आणि त्याचं सांगणं ऐकून आप्पांनी मला बोलवल्यानी. मी सगळ्यांना त्यांनी पैंजण दिल्याचं आणि तो माझ्याशी लगीन करणारे सांगितल्यास म्हणून त्यांनी बैलाला मारायच्या चापकाने मला बडवल्यानी आणि म्हणालो, जा नदीवर जाऊन जीव दे. या रागा रागाने जीव देण्यासाठी नदीवर गेले आणि पाण्यात उडी मारलंय. पण मी मरणार कशी? मला पोहाय येत आहे ना? <laughs> चारे मरायचं कुणी? आपण नाही मरणार. खूप जगायचं असा मला. दिन्या, तरी मी सांगत होते या ऐकण्यासारखं नाही. आता विचार कसला करतस? तू आपलं दूध घे बघूया, नाही तर मला भरवायचं लागत मांडीवर घालून. आता लाडपणा पुरे. हा
मग त्या पैंजणीचं काय केलं?
कशाला तुला घालायचे आहेत?
सांग ना, त्या पैंजणीचं काय केलंस?
मी आता नदीत टाकलंय.
खरंच फार छान केलं. पण ताई, अप्पानं तुला मारलं ते तू मुकाट्यानं सहन का केलंस?
अरे सगळेच नवरे आपल्या बायकांना मारतात. मी आता त्याची बायल होणार आहे ना?
बाई म्हणजे ताई, तू खरंच अप्पा सावकाराशी लग्न करणार आहेस?
हो, त्यांनी सुद्धा तसं मला सांगितलंय. पण त्यांनी मला मारलं त्यावरून केव्हा केव्हा वाटतं की तो बदलणार तर नाही ना?
मग तर ताई,
ही राजकन्या सुंदर दिसते ना?
ताई तिच्यापेक्षाही सुंदर दिसतेस.
खराच मला सुद्धा तसं वाटतं. या गावात माझ्या इतका देखणा माणूस नाही.
खरंच ताई, तू एखाद्या राजाची राणी शोभशील सुद्धा.
गेल्या चैत्रात या संस्थांचो राजपुत्र आपल्या गावात आलो होतो.
मला लई आवडला तो राजपुत्र. मी या त्याला पत्र सुद्धा लिहिलं असता, पण मला लिवाय येत नाही ना.
मी तुला पत्र लिहून देईन.
जमलं तर मी याच जाईन त्याच्या राजवाड्यात.
काय?
खराच तुला सगळा खोटा वाटता मरे, मला तरी कुठे खरा वाटता. <laughs> भावाशी या असं कधी नाही होणार.
हा, हे बघ, मी जगदंबेच्या देवळात जाऊन तुझ्यासाठी चिठ्ठ्या घालीन. चिठ्ठीत होय असं आलं तर तू राजाची राणी होशील. खरंच? पण नाही असं आलं तर तू राजाची राणी होणार नाहीस. आणि तसं आलं मग मात्र माझ्यावर रागवायचं नाहीस. हा?
पण भावाशी नाही कशाला, देवीला सुद्धा मी पापी असे असं वाटतं काय रे?
नाही गे ताई, होय सुद्धा येईल. तू इतकी कष्टी का होतेस? मी चिठ्ठ्या टाकीन देवी पुढं आणि पटकन तुला सांगायला येईन.
अरे दिन्या, या तुझा दप्तर विसरलास मरे.
अरे हो.